पुणे हे शहर नावाजलेलं शहर आहे आणि अशा शहरातून मतदानाच्या बद्दलची जी एखादी अर्बन ॲपॅथी ज्याला म्हणतात, त्याच्यामुळं हा एक फार चिंतेचा विषय झालेला आहे. एकंदरीतच या पुणे महापालिका क्षेत्रामध्ये जवळजवळ 3265 एवढी मतदान केंद्र आहेत आणि साधारणतः 34 लाख एवढे व्होटर्स या ठिकाणी आहेत आणि त्याच्या प्रमाणामध्ये 47% एवढंच मतदान गेल्या 2019च्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकामध्ये निदर्शनास आलेलं आहे. तर एकंदरीतच जे आहे की या शहरी भागातील ज्या काही मतदार आहेत ते अशा निवडणुकाचा ज्या दिवशी पोलिंग डे आहे त्या दिवशी सुट्टीला जात असतात. तर माझे सगळ्यांना आव्हान आहे की हा लोकशाहीचा सण आहे, लोकशाहीचा उत्सव आहे. जसं आपण म्हणतो की voting is not only the right but it is our duty to cast our vote. तर त्या अनुषंगानं सर्वांना माझं आव्हान आहे की त्यांनी ज्यांचं ज्यांचं नाव मतदार यादीमध्ये आहे त्याकरता त्यांनी त्या दिवशी मतदान निश्चित करावं. ज्या सर्व मतदान केंद्र जे आहेत पुणे महापालिका क्षेत्रामधली जवळजवळ 3265 मतदान केंद्र आहेत आणि एकंदरीत 286 लोकेशन्सवर साधारणतः 2264 एवढी मतदान केंद्र आहेत. महापालिकाच्या वतीनं त्या ठिकाणी जे ॲश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीज आहेत, पार्किंगची फॅसिलिटी देखील त्या ठिकाणी ठेवलेली आहे. जे रांगेचं नियोजन करायचं आहे त्याकरता देखील जिल्हा प्रशासन आणि महापालिका प्रशासन तत्पर असणार आहे. म्हणजे जी आपल्यासमोर अडचण असते की मतदानाला गेल्यानंतर पार्किंगकरता जागा मिळणार नाही, तर त्या दृष्टिकोनातून देखील आमचा प्रयत्न असणार आहे. या महापालिका क्षेत्रामध्ये जवळजवळ 6 लाख आस्थापना आहेत आणि त्यामध्ये 30 लाख जवळजवळ एम्प्लॉईज आहेत. तर त्या सर्वांना देखील माझी विनंती आहे की त्यांनी त्या मतदानाच्या दिवशी त्या त्या आस्थापनाने त्यांच्याकडे जे मतदार आहेत त्यांना एक ठराविक विशिष्ट कालावधीमध्ये मतदानाकरता उद्युक्त करावं आणि आपला जो पुणे महापालिकेचा जो 47% मतदानाची टक्केवारी आहे ती निश्चितच 20% देखील वाढवावी, एवढंच याकरता मी पुणे शहरवासियांना विनंती आणि आवाहन करत आहे. धन्यवाद.